आज आपण बघूया रोज चिप्स. हे रोज चिप्स दिसायला जेवढे छान सुंदर दिसतात, बनवायला तितकेच सोपे आणि अगदी कमी वेळामध्ये बनणारे असे आहेत. तर इथे बघा तुम्ही, प्रत्येक गुलाब अगदी खुललेला जसा बागेमध्येच उमलला आहे असं दिसेल. तर त्याची बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे, तुम्हाला अगदी आश्चर्य वाटेल अशा पद्धतीने आपण हे आजचे potato rose chips बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे एक बटाटा घेतलेला आहे. बटाटा आकाराने साधारण मोठा असावा. तर आपण दोन ते तीन लोकांसाठीच बनवतोय, सो इथे मी एकच बटाटा घेतलेला आहे. तुमच्याकडे जितक्या लोकांना बनवायचं ते तेवढे तुम्ही बटाटे घेऊ शकता. हा बटाटा मी स्वच्छ धुवून मग पील करून घेतला. पीलरने सगळ्या बाजूने छान पील करून घ्यायचा बटाटा. बटाटा तर आपला छान पील करून झालेला आहे. आता हे आपण साली का याच्या साली बाजूला ठेवूया आणि जो आपला वेफर्स किंवा चिप्स बनवण्याचा जो स्लायसर आहे त्याने याचे छान असे स्लायसेस बनवून घ्यायचे. स्लायसेस खूप पातळ नकोत किंवा खूप जाड नकोत, तर अशा पद्धतीने आपण याचे स्लायसेस बनवून घेऊया. तर सगळ्या बटाट्याचे सगळे स्लायसेस झाल्यानंतर हे स्लायसेस आपल्याला अगदी सुट्टे करून घ्यायचे आहेत. एक एक स्लाइस असा सेपरेट करून घ्यायचा आणि आपल्याला मोठ्या भांड्यामध्ये पाण्यामध्ये हे सोडून द्यायचे आहेत. तर यातलं स्टार्च निघण्यासाठी आपण हे पाण्यामध्ये ठेवतोय. तर भांडं थोडंसं मोठं घ्यायचं जेणेकरून सगळे चिप्स जे आहेत ते व्यवस्थित सेपरेटली त्यामध्ये बुडतील किंवा हे होतील. तर याच्यामध्ये दोन ते तीन चमचे मी मीठ घातलेलं आहे. मीठ का घातलेलं आहे हे मी तुम्हाला थोड्या वेळानं सांगते. तर हे आपल्याला झाकून पंधरा मिनटं ते अर्धा तास रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. जास्तीत जास्त अर्धा तास तुम्ही हे रेस्ट करून ठेवू शकता. आता पंधरा मिनटं झालेली आहेत, आपण बघूया चिप्स छान असे सॉफ्ट झालेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता. जर तुम्ही मीठ नाही घातलं तर हे असे मऊ होत नाहीत आणि जर मऊ झाले नाहीत तर आपल्या गुलाबाच्या पाकळ्या छान सुट्ट्या होत नाहीत किंवा त्या मध्येच तुटतात. तर आपल्याला हे पंधरा मिनटं कमीत कमी ठेवायचं आहे. अर्धा तासापर्यंत, अर्धा ते एक तास तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. जितकी पाकळी तुमची सॉफ्ट असेल तितके वेफर्स किंवा जे आपले रोज चिप्स आहेत ते छान बनतात. आता यातलं पाणी आपण गाळून घेतलेलं आहे. सगळं पाणी आपल्याला बाजूला काढायचं आहे. आता हे पाणी फेकून द्या किंवा झाडांना घाला आणि पुन्हा दुसऱ्या साध्या पाण्याने आपण हे चिप्स धुवून घेणार आहोत. तर असं बघा, मी जाळीमध्ये हे सगळं मीठ निघेपर्यंत आपल्याला हे चिप्स किंवा वेफर्स जे आहेत ते धुवून घ्यायचे आहेत.
तर हे मी एकदा असंच पाण्याने गाळून घेतलेलं आहे, साध्या पाण्याने, आणि पुन्हा अजून एकदा मी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे चिप्स पुन्हा टाकलेले आहेत, जेणेकरून जरी थोडंसं मीठ उरलं असेल तरी ते निघून जावं. मीठ जर याच्यामध्ये राहिलं तर वेफर्स खारट पण होतात, त्याचबरोबर ते थोडेसे लालसर होतात. त्यामुळे मी ही तीनदा ही प्रोसिजर केलेली आहे. त्याच्यानंतर यातलं सगळं पाणी ड्रेन आउट करून घ्यायचं. ड्रेन आउट म्हणजे काय, आपल्याला हे जे सगळं पाणी आहे ते सगळं नितळून घ्यायचं आहे. म्हणून मी हे वेफर्स गाळणीमध्ये ओतलेले आहेत. त्याच्यानंतर एक स्वच्छ मऊ कापड घ्यायचं, कॉटनचं कापड असावं, त्याच्यावरती हे वेफर्स पसरून घ्यायचे. तर खूप वेळ पसरायचे नाहीत, आपल्याला अगदी हे दोन ते तीन मिनिटांमध्ये काम उरकून घ्यायचं आहे. ह्यातलं सगळं पाणी निघलं पाहिजे, इतकाच त्यामागचा उद्देश आहे. तर हे मी पसरून घेतले आणि त्याच्यानंतर दोन्ही बाजूने छान असे, ही स्टेप खूप जास्त महत्त्वाची आहे, अगदी एका मिनिटाची जरी असली तरी. आता एका अतिशय कोरड्या बाउलमध्ये हे चिप्स मी काढून घेतलेले आहेत. आता तुम्ही बघा याच्यामध्ये कुठलाही मॉइश्चर किंवा कुठलंही पाणी तुम्हाला दिसणार नाही. आणि हे आता आपण याचे रोजेस बनवायचे आहेत. तर हे रोज बनवण्याच्या आधी आपल्याला याच्यामध्ये दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लावर किंवा कॉर्न स्टार्च घालायचा आहे. तर हे असं तुम्ही टॉस करून घेऊ शकता किंवा छान कोटिंगसाठी आपल्याला इथे एक साधी कॅरीबॅग उपयोगात आणायची आहे. स्वच्छ कॅरीबॅग असावी, कोरडी असावी, त्याच्यामध्ये हे सगळे चिप्स घालायचे. आणि अजून थोडंसं मी पीठ घा घातलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि याला हवा राहिली पाहिजे, याच्यामध्ये थोडी हवा राहिली पाहिजे, अशा पद्धतीने बांधायचं आणि छान फिरवून घ्यायचं, टॉस करून घ्यायचं, जेणेकरून आत जे आपण कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे ते सगळ्या वेप वेफर्सना छान कोट होईल अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता. आता हे सगळे चिप्स बघा मी एका भांड्यात काढलेले आहेत आणि छान कोट झालेला आहे, कुठेही पाणी दिसत नाही आहे, कोरडे कोरडेच आहेत. आणि जे कॉर्न आहे ते सुद्धा व्यवस्थित त्याला कोट झालेला आहे. खूप जास्त कॉर्न आपल्याला याला करायचं नाही. आता याला हा आकार जो आहे, रोजचा आकार जो आहे तो कसा द्यायचा, चला दाखवते. तर आता हे काम थोडंसं नाजूक हातांचं आहे. एक छोटासा वेफर्स घ्यायचा आणि त्याच्या असे रोल करायचे बारीक असे. त्याच्यानंतर दुसरा वेफर घेऊन त्याला असे रोल करत करत आपल्याला छान पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर वेफर्सचे आकार कमी जास्त छोटा मोठा असे असल्यामुळे आपल्याला थोडं शोधून शोधून आतमध्ये छोटा वेफर, बाहेरच्या साईडला मोठा वेफर, असं करता करता आपल्याला हे छान रोजच्या शेपमध्ये तयार करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पाच ते सहा पाकळ्या मी इथे वापरलेल्या आहेत आणि याला आकार अतिशय सुंदर आलेला आहे. आता याला आपण टूथपिकनी सिक्युअर करून घ्यायचं. तर टूथपिक अडकवल्यामुळे तेलामध्ये आपला जो गुलाब आहे तो सुटणार नाही आणि त्याचबरोबर आपल्याला याच्या पाकळ्या ज्या आहेत त्या बाहेरच्या पाकळ्या सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्या कशा ते मी तुम्हाला दाखवते.
तर असे तीन ते चार आपल्याला टूथपिक घालून याचा छान याला गुलाबाचा आकार द्यायचा आहे. आणि गुलाबाचा आकार दिल्यानंतर इथे मी एक बेस घेते. आता ह्याच्यावरती ठेवायचं आणि ज्या बाहेरच्या दोन तीन पाकळ्या असतील त्या अशा ओपन करून घ्यायच्या. तर ह्या ओपन होण्यासाठी आपण जी मिठाच्या पाण्याची प्रोसिजर केली होती की मिठाच्या पाण्यामध्ये आपण हे ठेवलं होतं त्या त्या गोष्टीचा इथे फायदा होतो, कारण आपले बटाटे सॉफ्ट होतात. तर इथे बघा अगदी झाडाला लागलेल्या गुलाबासारखं सुंदर सुरेख गुलाब तयार आहे. आणि अशा पद्धतीने मी बाकीचे रोजेससुद्धा करून घेते. आणि इथे बघा सुंदर रोजेस तयार आहेत. इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. थोडी पसरट कढई असावी जेणेकरून तीन ते चार आपली गुलाबं एकत्र तळता येतील. आणि तळताना सुद्धा जास्त तुम्हाला टेन्शनची गरज नाही. याच्यामध्ये आपण ज्या टूथपिक लावलेल्या आहेत त्याच्याने आपल्याला हे उलटून पलटून व्यवस्थित घेता येतं. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये हे आपण छान तळून घ्यायचं आहे. थोडंसं वरून तेल अशा पद्धतीने तुम्ही स्प्रे करू शकता किंवा घालू शकता. आणि सगळ्या बाजूने छान अगदी मंद गॅसवरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. थोडासा जर गॅस वाढला तर याचा कलर लगेच चेंज होतो, त्यामुळे अगदी कमी गॅसवरती आपल्याला हे मध्यम गॅसवरती तळून घ्यायचं आहे. तर गॅससुद्धा तुम्ही बघू शकता अगदी बारीक आहे. तर हे आपले रोजेस जे आहेत ते छान तळलेले आहेत. आता आपण हे साईडला काढून घेऊया. आणि याला तुम्ही सर्व करताना वरून ऑरेगॅनो किंवा चिली फ्लेक्स सुद्धा टाकू शकता. घरी लहान मुले असल्यामुळे मी ते टाकलेलं नाही आहे, कारण याची इटसेल्फ टेस्ट खूप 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 जास्त छान आहे त्यामुळे. आणि सर्व करताना तुम्ही सॉससोबत किंवा मेयोनीजसोबत हे सर्व करू शकता. आणि फायनली तयार आहेत तुमचे रोज चिप्स. रेसिपी आवडली असेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या आवडत्या व्यक्तीसोबत हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. आणि या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय, टेक केअर.